तर मित्रांनो, PM किसानचा हप्ता जो आहे 20वा हप्ता शेतकऱ्यांना जमा झालेला आहे. आता जो आहे 2 ऑगस्ट या दिवशी PM किसानचा हप्ता जमा झाला होता, पण नमो किसान योजनेची जी 2000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात महाराष्ट्र शासनाकडून ते सुद्धा जमा झाले नव्हते. त्या संदर्भात ही महत्त्वाची बातमी, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, नमो किसान योजनेचा जो हप्ता आहे तुम्हाला आता लवकरच जवळपास 9 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर दरम्यान तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमाने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमाने तुमच्या खात्यात हा वर्ग करण्यात येणार आहे. कारण हे शासनाने याला मान्यतासुद्धा दिलेली आहे आणि तारीखसुद्धा डिक्लेअर करण्यात आली आहे. 9 सप्टेंबर रोजी ह्या नक्की मिळणार. 9ला जर मिळाला नाही या शेतकऱ्यांना, त्या शेतकऱ्यांना 10 तारखेला 10 सप्टेंबर रोजी हे मिळणार आहे. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, जवळच्या मित्रांनासुद्धा पाठवा आणि लवकरात लवकर शेअर करा. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.